Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
उमरखेड तेजमल गांधी विद्यालयात कृत्रिम बुद्धिमत्ता प्रशिक्षण कार्यशाळेचे उद्घाटन, .com वेबसाईटचीही सुरुवात. तेजमल गांधी कृषी विद्यालय शालेय विद्यार्थ्यांसाठी संगणक, कोडिंग, रोबोटिक्स, 30 प्रिंटिंग यासारख्या नवतंत्रज्ञानाचे प्रशिक्षण देणाऱ्या कार्यशाळेचे उद्घाटन माजी विधान परिषद सदस्य ॲडव्होकेट निलय नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार किसनराव वानखेडे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. कार्यक्रमात तेजमल गांधी विद्यालय .com या नव्या वेबसाईटचीही उद्घाटन करण्यात आले. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना कृत्रिम बुद्धिमत्तेसारख्या प्रगत तंत्रज्ञानाची ओळख व्हावी यासाठी कोणतेही शासकीय अनुदान न घेता स्टीम लॅब उभारण्यात आलेली आहे. या उपक्रमांतर्गत 30 विद्यार्थी प्रशिक्षक घडवले जात असून तेच इतर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतील. प्रकल्प संचालिका ॲडव्होकेट अर्चना माने यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबविला जात आहे. या कार्यक्रमाला अनिरुद्ध पाटील चोंडीकर, डॉक्टर विजयराव माने, सरपंच, पोलीस पाटील, शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. चेअरमन डॉक्टर विजयराव माने यांनी आजचे विद्यार्थी हे तंत्रज्ञान समृद्ध भारताचे भविष्य आहेत असे मत व्यक्त केले. Maharashtra Kranti News प्रतिनिधी आतिश वाटाणे, उमरखेड, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.